तुमचे पोहे चिवडा बनवताना वाकडे होत आहेत, चिवडा नरम पडतोय, चिवडा खुसखुशीत होत नाही आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्ते, मी अर्धा किलो पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवला ते तुम्हाला सांगते. तर अर्धा किलो पातळ पोहे मी स्वच्छ साफ करून घेतले आणि त्याच्यासाठी 100 ग्रॅम डाळ्या, 125 ग्रॅम शेंगदाणे, 50 ग्रॅम सुकं खोबरं आणि 75 ग्रॅम तेल घेतलं होतं. तर मग कढईमध्ये तेल घातलं आणि शेंगदाणे भाजून घेतलेत, नंतर सुकं खोबरं भाजून घेतलं, नंतर डाळ्या भाजून घेतल्यात आणि नंतर चांगला 2 मोठी कढीपत्ता त्याच्यामध्ये घालून खुसखुशीत असा कुरकुरीत कढीपत्ता वाजेपर्यंत आवाज येतो त्यांचा त्याचा, तर तो असा तळून घेतला तो त्याच्यात. आणि नंतर मग त्याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये 5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या मस्त खरपूस अशा भाजून घेतल्या आहेत. आता ह्या चिवड्यासाठी ना मी हे 6 टेबल स्पून मी साखर घेतली होती, ती वाटून घेतली. आणि आता त्याच तेलामध्ये ना मी 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, 2 चमचे आपण तीळ घातले आहेत आणि ते फुलवून घेतले आहेत. आणि आता गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये ना 2 टीस्पून मी हळद घातली आणि ते सगळं मिक्स केलं आहे. आणि आपल्या ह्या त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे मी, काळं मीठ अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आपण साधं मीठ टाकलं आहे. आणि ही फोडणी आपण त्या पोह्यांवरती ओतून घेतली आहे आणि अलगद असे आपण ते आता ढवळून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये हे जे तळून घेतलेले सगळे पदार्थ आहेत ना ते सगळे त्याच्यामध्ये घालून सगळं एकत्र करून घेऊया. आणि आता ह्याच्यात मी एक नवीन स्टेप केली आहे आणि ती नवीन स्टेप कोणती, तर हा तवा आहे ना तो मी मीडियम गॅसवरती तापून घेतला आहे, खूप कडक तापलेला आहे. आणि आता मी तो गॅस मोठा केला आहे आणि त्याच्यावरती मी पातेलं ठेवलं आहे. आता हे पातेलं आपलं गरम होईपर्यंत म्हणजे हाताला चटका लागेपर्यंत हा गॅस मोठाच राहणार आणि आपल्याला हळूहळू ते पोहे परतवून घ्यायचे आहेत. हे बघा असे. आणि आता अजून आपले पातेलं गरम झालेलं नाही आहे, जोपर्यंत पातेल्याचा आपल्याला हाताला चटका लागत नाही तोपर्यंत. आता हे पातेलं बऱ्यापैकी गरम झालं आहे, हाताला चटका लागतो आहे म्हणून मी गॅस एकदम बारीक केला आहे. आणि आता ह्या बारीक गॅसवरती आपण हे पोहे परतवून घ्यायचे आहेत, त्यामुळे अजिबात पोहे आपले आकसणार नाहीत, आपला चिवडा कुरकुरीत होणार, खुसखुशीत होणार. तर मग हे असं आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर ही क्रिया आपल्याला अर्धा तास म्हणजे अर्धा किलो पोह्यांना अर्धा तास लागतो आणि दर 5 मिनिटांनी हे पोहे आपल्याला असे परतवत राहायचे आहेत. अलगद असे ते खालून झारा घालायचं आणि वरची खाली खालची वर असं दर 5 मिनिटाला आपल्याला करायचं आहे. तर मग हे असं मी केल्यानंतर आता हे बघा आपला चिवडा कुरकुरीत झाला आहे, पण थंड होईपर्यंत मस्त खुसखुशीत होणार. आता कुरकुरीत झाला, अर्धा तास झाला. आता मी गॅस बंद केला आहे आणि बंद करूनसुद्धा आपण हे पातेलं तवा थंड होईपर्यंत त्याच्यावरतीच ठेवायचं आहे. जोपर्यंत तवा थंड होत नाही तोपर्यंत पातेलं तिथेच ठेवायचं आणि तीच क्रिया परत करायची, 5-5 मिनिटांनी ढवळत राहायचं आहे. आता मी हे जी पिठी साखर घेतली होती ती पिठी साखर घालून घेतली आहे. पिठी साखर आधी गॅस चालू असताना घालायची नाही आहे, गॅस बंद केल्यानंतरच घालायची आहे, ती चाळून घालायची आहे. सॉरी, मी चाळायला विसरली, पटकन ती ओतली त्याच्यामध्ये.
तर आता हे बघा, पिठी साखर घातल्यानंतरसुद्धा मी ती अलगद असा परतवून घेतला चिवडा आणि आता आपला तवा थंड झाला, मग मी पातेलं खाली उतरवलं आणि हे बघा एवढा खुसखुशीत चिवडा तयार झाला आहे ना, तर तुम्ही हा चिवडा नक्की ही रेसिपी पाहिल्यानंतर पाव किलो का होईना पण करून बघा. पावसामध्ये चिवडा असा होत नाही, पण मी दरवेळी असा चिवडा बनवून माझ्या कस्टमरला देते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?